कोड टू एनहान्स लर्निंग प्रस्तुत करत आहे CEL video series, ज्यामधून बिगिनर्सना विविध कोडिंग कन्सेप्ट शिकता येतील. या व्हिडिओ सिरीजमधून आपण स्क्रॅच प्लॅटफॉर्म वापरून कोडिंगचा परिचय करून दिला आहे. या सिरीजच्या 10व्या भागात तुमचं स्वागत आहे. गेल्या भागामध्ये आपण एक ॲप्लिकेशन तयार केले होते, जे तुमच्या वर्गातील मित्रांना काय आवडतं याबाबत ग्राफ दाखवतं. या भागात आपण स्क्रॅचमध्ये एक रेग्युलर Polygon Application प्रोग्राम तयार करणार आहोत. चला या प्रोजेक्टचा उद्देश पाहूया. या प्रोजेक्टचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना शेप्स, विशेषतः रेग्युलर पॉलिगॉन्सबद्दल शिकण्यासाठी एक इंटरॅक्टिव्ह मार्ग प्रदान करणं होय. आपण एक ॲप्लिकेशन तयार करू जे रेग्युलर पॉलिगॉन्स ड्रॉ करेल. चला या प्रोजेक्टचा डेमो पाहूया. जेव्हा तुम्ही स्प्राईटवर क्लिक करता तेव्हा ते दुसऱ्या बॅकड्रॉपवर स्विच होतं आणि एक मेसेज पॉपअप होतो, "What is the length of the side?" तुम्ही लेंथ एंटर केल्यानंतर त्या शेपप्रमाणे आकृती तयार होते. चला आता स्टेजवर काय होईल याचं ॲबस्ट्रॅक्शन करूया. युजर ठरवेल की कोणता रेग्युलर पॉलिगॉन ड्रॉ करायचा आहे. युजर रेग्युलर पॉलिगॉनची साईडची लेंथ एंटर करेल. ॲप्लिकेशन एक रेग्युलर पॉलिगॉन ड्रॉ करेल. युजर पुन्हा होम पेजवर जाऊन नवीन शेप ड्रॉ करू शकतो. दुसरं म्हणजे स्टेजवर कोणते स्प्राईट आणि बॅकड्रॉप्स लागतील. शेपसाठी आयकॉन स्प्राईट, टर्टल स्प्राईट आणि बॅक बटन लागेल. चला स्क्रॅचमध्ये प्रोजेक्ट कोड करणं कसं करायचं ते पाहूया. स्क्रॅच ॲप्लिकेशन ओपन करा आणि एक लाईट कलरचा बॅकड्रॉप घ्या. बॅकड्रॉपची एक डुप्लिकेट तयार करा आणि पहिल्या बॅकड्रॉपला रेग्युलर Polygon Application मोड हे टायटल द्या. नंतर स्प्राईट सेक्शनमध्ये जा आणि एक ट्रायंगल स्प्राईट ड्रॉ करा व त्याला इक्विलॅटरल ट्रायंगल असं नाव द्या. पुन्हा एक स्प्राईट ड्रॉ करा आणि त्याला स्क्वेअर नाव द्या. परत एक स्प्राईट ड्रॉ करा आणि त्याला पेंटागॉन नाव द्या. आपला चौथा स्प्राईट ड्रॉ करा आणि त्याला हेक्झागॉन नाव द्या. पॉलिगॉन्स ड्रॉ करण्यासाठी तुम्हाला आणखी एक स्प्राईट लागेल, तो ड्रॉ करा आणि त्याला टर्टल नाव द्या.
बॅक बटनसाठी एक स्प्राईट तयार करा. आता आपण कोडिंगचा भाग सुरू करूया. सर्वप्रथम ट्रायंगल स्प्राईटसाठी कोड करूया. When green flag clicked हा ब्लॉक ड्रॅग करा आणि शो ब्लॉक ड्रॅग करा, जो आयकॉन डिस्प्ले होण्यासाठी काम करतो. नंतर फॉरएव्हर ब्लॉक वापरा, ज्यामध्ये आपल्याला एलिमेंट रिपीट करायचे आहेत. If then block वापरून कंडिशन चेक करायची आहे आणि टचिंग माऊस पॉइंटर ब्लॉक वापरा. जेव्हा आपण त्या आयकॉनवर माऊस नेतो तेव्हा त्याची साईज 110% होईल, अन्यथा तो ॲक्च्युअल साईज म्हणजे 100% असेल. साईजसाठी सेट साईज टू ब्लॉक वापरूया. When sprite clicked block drag करा. नंतर स्विच बॅकड्रॉप टू बॅकड्रॉप 2 हा ब्लॉक वापरा आणि ब्रॉडकास्ट ब्लॉक ॲड करा व त्यात नवीन मेसेज म्हणून ट्रायंगल सिलेक्ट करा. आता आपण ट्रायंगल स्प्राईट कधी शो आणि कधी हाईड करायचं हे कोड करूया. जेव्हा बॅकड्रॉप पेज 1 वर स्विच होतं तेव्हा शो ब्लॉक कार्य करतो. जेव्हा बॅकड्रॉप पेज 2 वर स्विच होतं तेव्हा हाईड ब्लॉक कार्य करतो. आता हेच कोड आपण स्क्वेअर, पेंटागॉन आणि हेक्झागॉनसाठी वापरू शकतो. फक्त ब्रॉडकास्ट मेसेजमध्ये स्क्वेअर, पेंटागॉन आणि हेक्झागॉन हे नावं बदलावी लागतील. त्यानंतर आपण पुढच्या स्प्राईटकडे जाऊया, जो आहे टर्टल, ज्याच्या सहाय्याने शेप ड्रॉ केली जाईल. त्यासाठी आपण एक ब्लॉक तयार करू ज्याचं नाव असेल रेग्युलर शेप्स आणि त्यामध्ये दोन इनपुट्स असतील, नंबर ऑफ साइड्स आणि डिग्रीज. नंतर स्प्राईट विचारेल what is the length of the side आणि युजरकडून इनपुट घेईल. स्प्राईट 90 डिग्रीजच्या दिशेने म्हणजेच राईटकडे फेस करेल. आता आपण टर्टलची पोझिशन सेट करूया आणि गो टू ब्लॉक वापरूया. नंतर शो ब्लॉक वापरूया. आता आपण या ब्लॉकला एक्सटेंड करू आणि पेन ब्लॉक ॲड करू. पेन खाली आणून ड्रॉइंग सुरू होईल. पेन पुढे युजरने दिलेल्या लेंथ प्रमाणे जाईल. शेप तयार करण्यासाठी तो स्पेसिफिक डिग्रीजने टर्न होईल. शेप पूर्ण झाल्यावर पेन वर उचलला जाईल. आता आपण रिपीट ब्लॉक वापरणार आहोत, जेणेकरून पेन योग्य प्रकारे मूव्ह करेल आणि युजरने दिलेल्या साइड्स प्रमाणे रिपीट होईल. पेन युजरच्या इनपुटनुसार शेप ड्रॉ करतो. त्यासाठी आपण मूव्ह ब्लॉक वापरू, जो युजर इनपुट वापरतो, टर्न ब्लॉक वापरतो, मोशनमधून आणि डिग्री सेट करतो. शेप पूर्ण झाल्यावर पेन वर उचलण्यासाठी पेन अप ब्लॉक वापरतो.
When backdrop switches to backdrop 1 तेव्हा स्प्राईट हाईड होतो आणि सर्व पेंट ड्रॉइंग्स इरेज होतात. त्यासाठी when green flag click block वापरून स्विच बॅकड्रॉप टू 1 वापरा. When message triangle received तेव्हा रेग्युलर शेप ब्लॉक कॉल होतो. पॅरामीटर 3 साइड्स आणि 120 degrees. When message square received तेव्हा कॉल होतो पॅरामीटर 4 साइड्स आणि 90 degrees. When message pentagon received तेव्हा कॉल होतो पॅरामीटर 5 साइड्स आणि 72 degrees. When message hexagon received तेव्हा कॉल होतो पॅरामीटर 6 साइड्स आणि 60 डिग्रीज. इव्हेंटमधून when backdrop switches to backdrop 1 block drag करा आणि हाईड ब्लॉक वापरा, ज्यामुळे टर्टल स्प्राईट हाईड होतो. इरेज ऑल ब्लॉक देखील वापरा. इव्हेंटमधून when backdrop switches to backdrop 2 block वापरा आणि शो ब्लॉक वापरा, ज्यामुळे टर्टल स्प्राईट पुन्हा दिसतो. शेवटचं पाऊल म्हणजे बॅक बटन तयार करणं. जेव्हा हा स्प्राईट क्लिक होतो तेव्हा बॅकड्रॉप बॅकड्रॉप 1 वर स्विच होतो. जेव्हा बॅकड्रॉप बॅकड्रॉप 1 वर स्विच होतो तेव्हा स्प्राईट हाईड होतो आणि सर्व पेंट ड्रॉइंग्स इरेज होतात इरेज ऑल ब्लॉक वापरून. जेव्हा बॅकड्रॉप पेज 2 वर स्विच होतो तेव्हा शो ब्लॉक वापरून स्प्राईट पुन्हा व्हिजिबल होतो. आता आपण सर्व स्टेप्स पूर्ण केले आहेत. प्रोजेक्ट तयार आहे, कोडिंग पूर्ण आहे आणि आता आउटपुट पाहण्याची वेळ आहे. युजर जेव्हा length of the side input देतो तेव्हा टर्टल तो शेप ड्रॉ करतो, म्हणून आपण आपला प्रोजेक्ट पूर्ण केला आहे. आता एक ॲक्टिव्हिटी पॉज करून सॉल्व्ह करा. क्विझ 1 पाहूया. रेग्युलर शेप्स हा एक फंक्शन ब्लॉक आहे ज्यामध्ये दोन इनपुट्स आहेत, नंबर ऑफ साइड्स आणि डिग्रीज. जर नंबर ऑफ साइड्स 5 आणि डिग्रीज 72 असेल तर तुमच्या मते आउटपुट काय असेल? आता आपण क्विझ 2 पाहूया. खाली दिलेला प्रोग्राम इक्विलॅटरल ट्रायंगल आणि स्क्वेअर ड्रॉ करण्यासाठी वापरला जातो. तुम्हाला काय वाटतं, हा प्रोग्राम काम करेल का?
आज आपण काय केले? सुरुवातीला आपण बेसिक इन्फॉर्मेशन पाहिली आणि ब्लॉक ऑफ कोड वापरून एक प्रोजेक्ट कसा तयार करायचा हे पाहिले. नंतर आपण काय शिकलो? आपण स्क्रॅच वापरून वेगवेगळे ब्लॉक्स वापरून रेग्युलर Polygon Application प्रोजेक्ट तयार करणं शिकलो. आपला पुढचा प्रोजेक्ट असेल. जेव्हा तुम्ही ग्रीन फ्लॅग क्लिक करता प्रोजेक्ट सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्प्राईटवर क्लिक करता स्प्राईट विचारतो, enter the name of the player. User name enter करतो तेव्हा पुढचा क्वेश्चन विचारला जातो. जर उत्तर बरोबर असेल तर स्कोअर 1 ने वाढतो. आता स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरून नवीन प्रोजेक्ट्स तयार करून पहा. हा प्रोजेक्ट आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नेहमी शिकत राहा आणि नवीन गोष्टी तयार करत राहा.